केसरबाई पंडित कोलते, कौटखेडा, औरंगाबाद जिल्हा, सिल्लोड तालुका. नाही हे नाही हा संभाजीनगर, औरंगाबाद तालुका,
जिल्हा नाही, संभाजीनगर सांग. आहे फुलंब्री तालुका तालुका ये नगर.
संभाजीनगर नाही, संभाजीनगर
हा म्हण.
पुरामंदी काय वाज जात गाजत
पुरामंदी क्वाल्यात काय वाजत गाजत, सोन्याच्या गबाशिंग
बाशिंग लग्न देवाचे लागत्याय
देवाचे लागत. बाई पंढरपुरात
पुरात कोण हिंड टोपीवाली विठ्ठलीची बहीण आली, रुक्मिणी
इंड पडकीवाली रुक्मिणी आली, रुक्मिणीची सखी साली.
साली. पंढरपुरात कोण हिंड टोपीवाला
आता पिवाल्या याला सखा झाला मेनीचा भाऊ आला.
विठ्ठलाचा सखा झाला, रुक्मिणीचा भाऊ आला. ऊन ऊन तपती ग केळवाळू, तपती ग केळवाळू. देवा विठ्ठलाचा रथ चाले वाळू वाळू, देवा विठ्ठलाचा रथ चाले वाळू वाळू.
हळू हळू. काय इथं बोल नका बरं.
पुरात काय भरली चंद्रभागा
थांब मी म्हणते
म्हणा.
पंढरपुरात चंद्रभाग्याला पुर पाणी लागल पायरीला.
निघाल पायरीला बोला जीवती रुक्मिणी पुंडलिक डुबलाय.
बाई बोलती रुक्मिणा माझा पुंडलिक डुबला. चंद्रभागी आला पुरण वाहून गेल्या ना काशा कुशा. सोन्याच्या इटीवरी तोंड धुत्या पुई व भाषा.
विठ्ठला नालवल्या मराय केळी, देवा विठ्ठला नालवल्या मराय केळी. पंढरपुरा इटून दिसते पंढरी माहिरवी गार, देवा बाई विठ्ठलाच्या तुळशी लाल बर, देवा बाई विठ्ठलाच्या तुळशीला आला बार.
पुरामंदी
व तुळशी बाई तुव कोड काय झालं? देवाबाई विठ्ठलाना बसयाला पिड केलं. देवाबाई विठ्ठलाना बसयाला पिड केलं. हवा तुळशी बाई तुया डंगी काय झाल्या? देवाबाई विठ्ठलाना पालखीला दांड्या केल्या. देवाबाई विठ्ठलाना पालखीला दांड्या केल्या. आवा तुळशी बाई तुवा पाला काय झाला? देवाबाई विठ्ठलाना पालखीला रंग द्याला. देवाबाई विठ्ठलाना पालखीला रंग द्याला.
आता
जाते बाई पंढरीला संग नेईन माईला.
चंद्रन बागी मंदी कडवा चारीन गाईला.
आईला.